Kanya Rashi. कधी कधी आयुष्य अचानक थांबतं, जसं सगळं चालू आहे पण काहीतरी अदृश्य शक्ती आपल्या आयुष्याच्या सुकाणूवर हात ठेवते. Kanya राशीचा सध्या असाच एक काळ सुरू आहे, जिथे गोष्टी दिसतात तशा नसतात आणि वाढतात त्यापेक्षा मोठ्या असतात. या राशीचा प्रवास नेहमी शिस्त, समर्पण आणि विश्लेषणाच्या वाटेवरून झाला, पण आता ती वाट बदलते. ही फक्त दिशा नव्हे, संपूर्ण मार्गच बदलणार आहे. Kanya राशीची अधिशास्त्री शक्ती ही बुध. हा विचार, युक्तिवाद, सुसूत्रता आणि काटेकोरता यांचा प्रतिनिधी असतो. पण जेव्हा ब्रह्मांडीय शक्ती गूढ संकेतांनी तिच्याशी संवाद साधतात, तेव्हा बुद्धीचा अंमल संपतो आणि आत्मबोधाचा आरंभ होतो. आज आपण Kanya राशीच्या जीवनातील अशा दहा निर्णायक क्षणांची चर्चा करणार आहोत, जे तिच्या आयुष्यात राज्य, सत्ता, संपत्ती, गूढशक्ती आणि आत्मविकास घेऊन येतात. ही क्षण केवळ घटना नाहीत, तर ते नियतीचे संदेश आहेत, परमेश्वराने खास तुमच्यासाठी पाठवलेले. तुमच्या आयुष्यातील अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तर या दहा क्षणांमध्ये दडलेलं आहे. कोणत्या वळणावर सत्ता मिळेल, कोणत्या क्षणातून विश्वासघातातून साक्षात्कार होईल आणि कोणता योग तुम्हाला गूढ शक्तींचा अनुभव देईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आता तुमच्यासमोर उलगडणार आहेत. कारण Kanya राशीचा प्रवास आता फक्त अनुभवाचा नाही, तो सत्तेचा, आत्मजागृतीचा आणि नियती बदलण्याचा प्रवास ठरणार आहे. Kanya राशीच्या जीवनातील दहा निर्णायक क्षण प्रवास आता बदलणार आहेत. त्यातील प्रथम आहे स्वतःसाठी उभं राहण्याचा पहिला क्षण, स्वराज्याची पहाट. आजवर अनेक लोकांसाठी तुम्ही काम केलं, निर्णय घेतले, त्यांची चूक झाकली, त्यांचं भलं केलं. पण एक दिवस असा येतो जिथे तुमचं स्वतःचं अस्तित्व, मत आणि निर्णय यांचीच किंमत कमी केली जाते. हा क्षण म्हणजे आत्मशक्ती जागृत होण्याचा क्षण. तुम्ही पहिल्यांदाच होय, आता मी माझ्यासाठी जगणार हे म्हणता. हा क्षण राज्य उगमाचा असतो, आतला राजा जागा होतो. दुसरा आहे अंतर्मनातून येणारे रहस्यमय संकेत. गूढ सत्ता प्रगटते. तुमच्या स्वप्नात, ध्यानात किंवा अचानक विचारांमध्ये काही ठराविक संकेत, आकृती, आवाज, शब्द यांचा अनुभव येतोय का? हा क्षण म्हणजे परमेश्वर तुमच्याशी थेट संवाद साधत आहेत, कारण आता तुम्ही गूढ शक्तींसाठी तयार आहात. ही संकेत सत्तेच्या नव्या दालनांकडे जाणारी आहेत, यांचा अर्थ शोधणं गरजेचं आहे. तिसरा आहे जवेरांमध्ये लपलेली फसवणूक, विश्वासघाताचा धक्का. ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला होता त्याच्याकडून फसवणूक होते. हा क्षण अत्यंत वेदनादायक असतो, पण त्यातूनच तुम्हाला स्वतंत्र सत्ता प्राप्त होते. कारण जेव्हा सर्व खोटं उघडं होतं तेव्हाच खरं सत्व जागं होतं. हा अनुभव तुम्हाला राजकारण, लोकधर्म आणि सत्ता कौशल्य शिकवतो.
चौथा आहे ग्रहांच्या कृपेने मिळणारा राजयोग, भाग्याचे द्वार उघडते. दोन हजार पंचवीसमध्ये Kanya राशीवर गजलक्ष्मी, चंद्रादी बुद्ध्यादित्य आणि धर्माकार गुरु शुक्र संयोगाचे योग आहेत. ही योग रचनेनं तुम्हाला सरकारी पद, व्यवसायात मोठा टप्पा अथवा वारसा, अचानक संपत्ती यासारख्या सत्ता संपन्न गोष्टी प्राप्त करून देतील. हा क्षण तुम्ही कोण आहात याचा नवा परिचय घडतो जगासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. पाचवा आहे अनपेक्षित संपत्तीचा उगम, पूर्वजांचा आशीर्वाद स्वरूपात परतणं. एखादं हरवलेलं कागदपत्र, एखाद्या जुन्या जागेचा मूल्य वाढणं, एखाद्या संपत्तीचा हक्क. या क्षणांमध्ये पूर्वजांचा आशीर्वाद किंवा काही वेळा पूर्वजांची फळं असतात. हा क्षण सत्ता हक्काने मिळण्याचा असतो, पण यामागचा गूढ दृष्टिकोन हे सगळं आधीच ठरलेलं होतं याची जाणीव करून देते. सहावा क्षण आहे सत्तेपासून दूर राहण्याचा मोह, पण तीच खरी परीक्षा. काही वेळा सत्ता समोर असते, पण Kanya राशीचा संयमी स्वभाव त्याकडे पाठ फिरवतो. मला हवंच नाही, हे माझं क्षेत्र नाही असं वाटतं, पण प्रत्यक्षात हे ब्रह्मांड तुमची परीक्षा घेते. तुम्ही त्या सत्तेसाठी पात्र आहात का याची चाचणी ही आहे. ही संधी जर चुकली तर ती परत यायला खूप वेळ लागतो. सातवा क्षण आहे उच्च स्थानावरील व्यक्तीशी जोडलं जाणं, राज्यशक्तीशी संबंध. या क्षणात तुम्ही एखाद्या मोठ्या व्यक्तीशी, संस्था, नेता, सर-, सरकारी पातळीवरील यंत्रणेशी जोडले जाता. तुमच्या हातात अधिक अधिकार, निर्णय क्षमता, लोकांवर प्रभाव निर्माण करण्याची संधी येते. पण यामागे एक गूढ नियम असतो, तुमच्या आत्म्याची पातळी सुद्धा तेवढी शुद्ध पाहिजे, अन्यथा सत्ता उलटते. आठवा क्षण आहे आध्यात्मिक सत्ता, गुरुचा आशीर्वाद आणि अंतर्बोध. Kanya राशीच्या कुंडलीत नवम भाव आणि गुरुची स्थिती अत्यंत प्रभावशाली असेल तर तुम्हाला एखादा साधू, गुरु किंवा अलौकिक साधना योग्य वेळी लाभते. हा क्षण तुमचं मनोगत पूर्ण बदलून टाकतो. तुम्ही राजकीय, आर्थिक किंवा सामाजिक सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा ही आध्यात्मिक सत्ताच खऱ्या अर्थाने तुम्हाला संतुलित ठेवते. नववा क्षण आहे समाजात मान सन्मान आणि नेतृत्व, प्रतिष्ठेचा शिखर. Kanya राशीचा जातक जेव्हा सत्य, सेवा आणि प्रामाणिकपणाने काम करतो तेव्हा लोक स्वतःहून याला पुढे आणतात. तुमच्यावर सोपवली जाणारी जबाबदारी, मंच, पुरस्कार अथवा समाजातलं स्थान हे तुमच्या राज्यस्थापनेचा प्रत्यक्ष पुरावा ठरतं. हा क्षण अत्यंत पवित्र पण जबाबदारीने भरलेला असतो. आणि दहावा क्षण आहे सर्व काही संपल्यासारखं वाटणं, पण तिथेच नवजीवन उगम पावतो. एखादी फसलेली नाती, आर्थिक नुकसान, मानसिक खच ही एक प्रकारे मृत्यूची अवस्था असते. पण याच वेळी परमेश्वर तुमचं जुनं आयुष्य संपवून नव्या नीतीकडे ढकलतात. हा क्षण शून्यातून सत्ता निर्माण करण्याचा असतो आणि हाच तुमचं भविष्य घडवतो. अदृश्य हाताच्या संपूर्ण संरक्षणासह हे सर्व क्षण नियतीने ठरवलेले परमेश्वराच्या योजनेतील भाग आहेत. तुम्हाला फक्त त्यांचे संकेत समजून त्यांच्यावर कृती करायची आहे. कारण Kanya राशीचा प्रवास आता आत्मशोध, सत्ताप्राप्ती आणि गूढ उलगडण्याच्या दिशेने वळलेला आहे.
विशेष संकेत म्हणजे Kanya राशीच्या जीवनात सध्या घडणाऱ्या घटनांमागे काही दैवी, अदृश्य आणि गूढ संकेत कार्यरत आहेत. त्यांना ओळखता आलं तर तुम्ही मोठ्या परिवर्तनाच्या दिशेने जाऊ शकता. आता तुमच्यासाठी महत्त्वाचे संकेत कोणते? तर पहिला आहे वारंवार दिसणारे विशिष्ट आकडे. उदाहरणार्थ पाचास पंचावन्न, अकरास अकरा किंवा सात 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 हे देवाच्या उपस्थितीचे आणि नीती बदलण्याच्या क्षणांचे संकेत असतात. स्वप्नांमधील जुने घर, बंद दरवाजे अथवा प्रकाशाचा उगम ही मागील जन्माशी संबंधित रहस्यांची उकल करण्याचे सूचक आहेत. आता काळ आहे स्वतःच्या कर्मसाखळ्यांची उकल करण्याचा. तिसरा आहे अचानक एखादं वाक्य कुठेतरी ऐकू येणं, जे तुमच्या प्रश्नाचं उत्तर वाटतं. हे परमेश्वराद्वारे पाठवलेले स्पष्ट निर्देश असतात. तुमचं अंतर्मन ते ओळखतं. चौथा आहे हातात चाकू, डोळ्यांमध्ये अश्रू, बंद रस्ता, खालचं पाणी, उंच इमारत आणि स्वप्नात दिसणं. हे सगळं तुमचं जीवन सध्या मोठ्या परीक्षेवर टप्प्यावर आहे याचे गूढ संकेत आहेत. पाचवा संकेत आहे की एखादी वारंवार भेटणारी व्यक्ती जी बोलकी नाही पण खूप काही सांगते, ती तुमच्या आत्मप्रबोधनाची खूण आहेत. त्यांच्याशी संभाषण करा, कारण काही आत्म्यांची योजना तुमच्या मार्गावर पाठवली जाते. विशेष काळजी म्हणजे Kanya राशीचा सध्याचा कालखंड अत्यंत निर्णायक असून सूक्ष्म चुकाही मोठ्या अडचणींमध्ये बदलू शकतात. त्यामुळे काही गोष्टींकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. तर अशा चुका कोणत्या टाळाव्यात? तर प्रथम आहे, शक्यतो सध्या कोणत्याही गोष्टीवर अंधविश्वास ठेवू नका, अगदी नात्यांवर सुद्धा. तुमच्यावर विश्वास ठेवून चाललेली फसवणूक ही सध्या शक्य असते. सत्तेच्या जवळ जाताना अहंकार वाढू शकतो, तो गुप्त नाश घडवू शकतो. Kanya राशीला मिळणारी सत्ता ही सेवेच्या भावनेतून टिकते, अहंकारातून कोसळते. आणि तिसरा आहे आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, विशेषतः पाचन, डोळे, कंबर आणि तणावजन्य विकार. ज्योतिषानुसार सध्या शत्रुस्थानातील ग्रह अस्वस्थता निर्माण करू शकतात. चौथा आहे संदिग्ध करार, व्यवहार किंवा साक्षीदार न घेता घेतलेले निर्णय टाळा. एखादं कागदपत्र आयुष्यभर भोग घडवू शकतात. फक्त तुम्ही योग्य आहात का हे सिद्ध करण्यासाठी इतरांना तोडफोडू नका, कारण Kanya राशीचा आंतरिक गुण सत्य प्रकट करणं असो, इतरांचा नाश करणे नव्हे. Kanya राशीच्या आयुष्यात सध्या सुरू असलेला काळ म्हणजे एक आदिम प्रवासाच्या शेवटाची आणि नव्या सत्तेच्या प्रारंभाची वेळ आहे. हे केवळ राजकीय किंवा आर्थिक सत्ता नाही, तर ते आहे आध्यात्मिक आणि आत्मिक सत्ता मिळवण्याचं द्वार. यामध्ये दिलेले दहा निर्णायक क्षण हे तुमचं जीवन कसं बदलू शकतं याचे स्पष्ट चित्र दाखवतात. तुमचं राज्य कुठे आहे ते बाहेर नाही, ते तुमच्या निर्णयांमध्ये आहे. सत्ता ही कधी कधी फसवणुकीच्या अनुभवातून जन्म घेते, कारण तिथेच खरी समजूत होते. गूढ संकेत हे वरून आलेले संदेशन आहेत. त्यावर दुर्लक्ष केलं तर नियती गोंधळते. जर तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेतले तर तुमचं आयुष्य दोन हजार पंचवीसच्या शेवटी एक अविश्वसनीय परिवर्तन अनुभवेल. तुमचा प्रवास आता बदलणार आहे, पण तो कोणत्या दिशेने वळेल हे तुमचं अंतःकरण आणि संयम ठरवेल.